आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बोरी ग्रामपंचायतच्या वतीने पावसाळ्यापूर्वी कामे जोरात सुरू. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे पावसाळा येण्यापूर्वी गावातील नाल्या व मोठमोठे गटार यांचे सफाईचे काम हाती घेण्यात आलेले आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेले बोरी हे गाव, या गावामध्ये गटार व नाल्या मोठ्या प्रमाणात आहेत. याच्या घाणीचे साम्राज्य व नागरिकांना यापासून रोगराई दूर करण्यासाठी बोरी ग्रामपंचायतने नाली सफाई व गटार सफाईचे काम सुरू केलेले आहे. हे काम जवळपास 22 ते 23 दिवस सुरू राहणार आहे, अशी माहिती बोरी ग्रामपंचायतचे ज्येष्ठ कर्मचारी सादिक भाई यांनी दिली. पाऊस पडल्यानंतर नाल्या खळखळून वाहिल्या पाहिजे, त्यात कचरा घाण अडकू नये किंवा रोगराई गावात पसरू नये म्हणून ही स्वच्छता मोहीम ग्रामपंचायतने हाती घेतली आहे. दरवर्षी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बोरी ग्रामपंचायत संपूर्ण गावातील नाल्याचे व गटाराचे काम स्वच्छ करून घेतात. परंतु बोरी गावातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग याच्या नाल्याचे काम अजूनही रखडलेले असल्यामुळे आजूबाजूच्या दुकानात घाण पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान दरवर्षी होते. या नाल्याचे काम लवकरात लवकर करावे अशी मागणी रोडलगतच्या नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.